नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी वालाची भाजी बनवणार आहे. तर हा खास व्हिडिओ माझ्या ननंदबाईसाठी आहे, त्यांच्यासाठी हा डेडिकेट आहे. त्यांनी मला सुचवलं होतं का वालाची भाजी बनवून तुझ्या चॅनलवरती टाक, तर आज मी तो वालाची भाजीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर ननंदबाई, तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि ती भाजी बनवून खाऊन बघा, त्याची चव कशी लागते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, वाल मी रात्रभर भिजत ठेवले होते. वालाला छानपैकी मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बाकीचे वाल मी सोललेले आहेत ना, बाकीचे सोलायचे आहेत. त्या वालाला बिरड सुद्धा म्हणतात. तर हे बाकीचे सोलायचे आहेत ती मी सोलून घेते. वालाचे हे जे साल आहेत ना ते मी सोलून घेते. वालाची साल मी काढून घेते. काही वाल किडके सुद्धा असतात, ते काढून टाकायचे असतात. हे बघा, असे असतात, काळे काळे असतात, ते काढून टाकायचे असतात. असे मोड आलेले कडधान्य खाल्ले तर आपल्या शरीरासाठी चांगलेच आहे. पटापट वाल सोलून घेते. वालाची भाजी बनवताना तुम्हाला मी एक टीप सांगते की वाल हे कडक असतात, त्यामुळे ते सहज सोलले जात नाही. तर कोमट पाण्यामध्ये वाल भिजत टाकायचे, नंतर पाच दहा मिनिटांनी मग ते सोलायचे आणि सहज सोलले जातात, काही वेळ सुद्धा लागत नाही. सगळे वाल सोलून झालेले आहेत. वालाच्या भाजीसाठी जे वाटण लागणार आहे त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. कांदे घेतलेले आहे चार ते पाच, सुकं खोबरं आहे, एक टोमॅटो आहे, लसूण आहे आणि मिरच्या आहेत. एवढं साहित्य आपल्याला वालाच्या भाजीसाठी लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला या भाजीसाठी कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅसवर मी जाळी ठेवली आहे, त्या जाळीवरती कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. गॅस आता मी पेटवते आहे. त्यानंतर ही चौकोनी जाळी ठेवते आहे. कांदा भाजायच्या अगोदर मी कांदा सोललेला आहे आणि मध्ये असा कापून घेतलेला आहे. आता मी कांदा भाजते. चौकोनी आकाराची जाळी आहे, ह्याच्यावर कांदे वगैरे भाजायला चांगलं पडतं. कांदा ठेवते मी, चांगला आपल्याला काळसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. वालाची भाजी बनवताना कांदा आणि खोबरं आपण असं गॅसवर भाजून घेतलं तर त्याची भाजी खायला खूपच स्वादिष्ट लागते. तर बघा, मी कांदा आणि खोबरं पटापट भाजून घेते. बघा, या प्रकारे काळसर होईपर्यंत कांदा मी भाजून घेणार आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित असे भाजून घेणार आहे कांदे. बघा, खालचे जे कांद्याची फोड होती ती व्यवस्थित अशी काळसर भाजली गेलेली आहे आणि आता मी एक एक कांद्याची फोड आहे ती पलटवते आणि ती सुद्धा व्यवस्थित भाजून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. तुम्ही कोणत्या पद्धतीने वालाची भाजीची रेसिपी बनव रेसिपी बनवतात तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला वालाची भाजी आवडते का? आवडत असेल तरी सुद्धा मला कमेंट करून सांगा की मला वालाची भाजी आवडते असं.
कांदे आता एक एक करून असे काढून घेते. बाकीचे झालेले आहेत, बाकीचे व्हायचे बाकी आहेत, ते ठेवते आणि बाकीचे काढून घेते. बघा छानपैकी असे भाजून झालेले आहेत कांदे. तुम्ही बघू शकता काळसर असे कांदे भाजून झालेले आहेत. आता मी खोबरं भाजण्यासाठी ठेवते. खोबरं सुद्धा आपल्याला छानपैकी काळसर भाजून घ्यायचं आहे. गॅस आता मी बंद करते. खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता खोबरं सुद्धा छानपैकी काळसर असं भाजून झालेलं आहे. कांदा आणि खोबरं हे भाजून तयार झालेलं आहे. हे थंड होण्यासाठी ठेवते. नंतर याचं मी वाटण तयार करून घेणार आहे. कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे. खोबरं मी बारीक बारीक असं कापून घेतलेलं आहे आणि मिरच्या चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे तिखटपणा येण्यासाठी. हे सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या टाकते, खोबरं टाकते आणि छानपैकी वाटण तयार करून घेते. मी मिक्सरचं भांड लावते आणि मिक्सरला मी वाटण फिरवते. आता मी झाकण उघडून बघणार आहे. बघा या प्रकारे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता टोमॅटो टाकून पुन्हा थोडंसं पाणी टाकेन आणि वाटून घेणार आहे. टोमॅटो कापून आणि टाकते वाटणामध्ये. टोमॅटो कापून वाटणामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं आता पाणी टाकते मी. थोडंसं पाणी टाकते आणि परत वाटून घेते वाटण. झाकण बंद करून मी पुन्हा मिक्सर लावते. तुम्ही बघू शकता काळं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. काळं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे आणि लसूण हे ठेचून घेणार आहे. बघा या प्रकारे जिरे आणि लसूण याचा छानपैकी ठेचा तयार करून घेतलेला आहे. हा ठेचा मी भाजीमध्ये वापरणार आहे. सगळं वाटण तयार झालेलं आहे. आता भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता मी तेल ओतून घेते. तीन चमचे तेल ओतणार आहे. तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं. तेल छानपैकी कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता मी फोडणीसाठी मोहरी टाकते. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता मी अर्धा चमचा हिंग टाकते. त्यानंतर कढीपत्ता टाकते. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. चमच्याने व्यवस्थित असा कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आता लालसर मऊ झालेला आहे. आता मसाले टाकते. मसाल्यामध्ये मी तिखट टाकणार आहे दोन चमचे, हळद टाकते एक चमचा आणि चमच्याने मिक्स करून घेते. लसूण आणि जिरेचा जो ठेचा तयार केला होता तो मी टाकून घेते आणि चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. जो मी काळं वाटण केलं होतं ते आता मी टाकून घेते आणि व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेते. हे वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा आणि खोबऱ्याच्या वाटणाला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आता वाल मी टाकणार आहे. आता हे वाल चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी चवीपुरतं मीठ टाकते. मीठ सुद्धा टाकून मी व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता वालाच्या भाजीमध्ये जे मी गरम पाणी करत ठेवलं होतं ते टाकून घेणार आहे. वालाच्या या भाजीमध्ये आपण जर गरम पाणी टाकलं तर तरी छान येते. वालाची भाजी ही आता चांगली उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे तर भाजीला किती छान तर्री आलेली आहे. वाव, खूपच मस्त. तुम्हाला एक वाल मी दाबून दाखवते शिजला की नाही बघा, शिजलेला आहे. आता गॅस मी बंद करते. गॅस बंद केल्यानंतर हा आमचा सिक्रेट मसाला आहे तो मी टाकून घेते. चमच्यानी जरासं हलवून घेते. आता यानंतर कोकम टाकणार आहे. बघा थंड झाल्यानंतर या भाजीला किती छान तवंग आलेला आहे. आता मी वरती कोथिंबीर टाकून घेते. वा, खूपच मस्त दिसते भाजी. चला आता एका प्लेटमध्ये ही भाजी मी वाढून घेते.
ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज मी वालाची भाजी माझ्या पद्धतीने बनवली. तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून खाऊन त्याची चव कशी आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असे चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी Chan Chan Recipez चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.